नमस्कार. श्रावण अमावस्येला साजरा होतो शेतकऱ्यांचा पोळा सण. या दिवशी शेतकरी आपल्या जीवाभावाच्या साथीदाराला म्हणजेच बैलांना सजवून त्यांची पूजा करतात. फुलं, रंगीत कापड, माळा घालून बैलांची गावभर मिरवणूक काढली जाते. हा दिवस म्हणजेच शेतकऱ्यांचा बैलाप्रती कृतज्ञता व्यक्त करण्याचा सण असतो. ह्या सणामध्ये निसर्ग, प्राणी आणि माणूस यांचा सुंदर संगम बघायला मिळतो. ह्या सणाला आपण पिठोरी अमावस्या म्हणजेच पोळ्याला जी श्रावण अमावस्या तिला आपण मातृ अमावस्या असे देखील म्हणतो. स्त्रीला सौभाग्य देणारी तसेच पुत्रपौत्रवती बनवणारी ही अमावस्या आहे. या दिवशी पूजा उपवास केल्यामुळे अपत्य प्राप्ती होते. ज्या माता हे पोळ्याचं व्रत करतात त्यांच्या मुलांना दीर्घायुष्य, उत्तम आरोग्य लाभते. म्हणून पोळ्याच्या दिवशी स्त्रीला सौभाग्य देणारी, पुत्रपौत्रवती बनवणारी ही अमावस्या मातृदिनी म्हणून सुद्धा ओळखली जाते. महाराष्ट्रातील ग्रामीण भागांमध्ये आणि आजकाल तर शहरांमध्ये सुद्धा पोळा हा सण साजरा केला जातो. ग्रामीण भागामध्ये शेती असल्यामुळे बैल असतातच, त्यांची बैलांची पू पूजा केली जाते. पण शहरांमध्ये मातीच्या बैलांची पूजा केली जाते. ग्रामीण भागामध्ये शेतकरी सकाळी बैलांना नदीवर, तलाव जवळ, विहिरीजवळ नेऊन त्यांना उटणे वगैरे लावून आंघोळ केली जाते. विविध वेगवेगळ्या रंगांच्या वस्त्रांनी, दागिन्यांनी बैलांना सजवलं जातं आणि मग प्रत्येक घरासमोर ते बैल नेऊन त्या घरातील स्त्री त्या बैलांची पूजा करतात. पुरणपोळीचा नैवेद्य बैलांना खायला देतात. अशा प्रकारे बैलांच्या प्रित्यर्थ त्यांची कृतज्ञता व्यक्त केली जाते. आपल्या शहरी भागामध्ये आपल्याकडे बैल नसतात, म्हणजे खरोखरचे बैल नसतात. मग आपण मातीच्या बैलांची पूजा करायची असते. आता ही पूजा मांडणी तुम्ही पोळ्याच्या दिवशी सकाळीच करू शकता. सगळ्यात महत्त्वाचं पिठोरी अमावस्या म्हणजेच श्रावण अमावस्येचा प्रारंभ शुक्रवारी बावीस तारखेला सकाळी अकरा वाजून छप्पन्न मिनिटांनी सुरू होतो.
आणि शनिवारी तेवीस तारखेला अमावस्या समाप्ती सकाळी अकरा वाजून सदोतीस मिनिटांनी होते. सर्वात आधी तुम्हाला पूजा मांडून घ्यायची आहे. ही प्रत्येक आईने आपल्या मुलाबाळांसाठी पूजा नक्की करावी. एक पाट किंवा चौरंग घेऊन त्यावर एक लाल किंवा पिवळ्या रंगाचं वस्त्र अंथरायचं आहे. छोटीशी रांगोळी काढायची आहे. त्यानंतर चौरंगावर आपण आणलेली मातीची बैलजोडी ठेवायची आहे. हे तुम्ही दोन पाच अशा स्वरूपात बैल आणू शकता. त्याचसोबत एक गुराखी देखील मिळतो, त्याची देखील ह्या पूजेमध्ये मांडणी करायची आहे. बैलांसमोर थोडे थोडे गहू ठेवायचे आहे. ही पूजा मांडणी तुम्ही तुमच्या देवघरांच्या जवळ सुद्धा करू शकता. या दिवशी चौसष्ट योगिनी मातांचीही पूजा केली जाते. ही पूजा चौसष्ट योगिनी मातांच्या मंदिरात जाऊन करायला हवी, पण प्रत्येक ठिकाणी मातेचे मंदिर नाही, त्यामुळे आपण ही घरातच करणार आहोत. बाजारामध्ये चौसष्ट योगिनी मातेचे चित्र किंवा फोटो मिळतो, हे तुम्ही घेऊन आणायचे आहे आणि ह्या पूजेमध्ये मांडायचं आहे. त्यामुळे या चौसष्ट योगिनी मातांच्या कागदा स्वरूपात त्यांचे आपल्याला पूजा करायची आहे. सर्वात आधी दिवा लावून घ्या. दिव्याला हळद, कुंकू, अक्षदा, फूल अर्पण करायचं आहे. आणि सकाळी आपण आपल्या देवघरातील देवपूजा करतो तेव्हा गणपतीची पूजा देखील आपण केलेली असते. त्यामुळे आपण आता जे मातीचे बैल आणलेले असते त्यांचीच पूजा करून घ्यायची असते. बैलांची आपल्याला पूजा करायची आहे. सगळ्यांना हळद, कुंकू, अक्षदा प्रत्येकाच्या कपाळी लावायची आहे. त्यानंतर आघाड्याचं पान आणि फूल अर्पण करायचं आहे. ह्या पूजेमध्ये आघाड्याच्या पानांचा खूप महत्त्व आहे. त्यानंतर सर्व बैलांना नमस्कार करायचा आहे. यानंतर चौसष्ट योगिनी माताच्या फोटोला हळद, कुंकू, अक्षदा, फूल अर्पण करायचं आहे. ह्या चौसष्ट योगिनी मातांना प्रार्थना करायची आहे की हे देवी आई, माझ्या यथाशक्तीने आम्ही तुझी पूजा करत आहोत. माझ्या कुटुंबातील मुलांना समृद्धीची प्राप्ती होऊ दे, त्यांना दीर्घ आयुष्य प्राप्त होऊ दे, त्यांचं आरोग्य उत्तम राहू दे. यासाठी आपल्याला चौसष्ट योगिनी मातेची या दिवशी पूजा करायची असते.
ही पूजा तुम्ही जर सकाळी पहाटे मांडत असाल तर त्यावेळेस तुम्ही एक फळ आणि दुधाचा नैवेद्य देऊ शकता. आणि दुपारी मात्र आपल्याला संपूर्ण नैवेद्य दाखवायचं आहे. जसं की तुम्ही घरामध्ये केलेलं वरण भात भाजी पोळी किंवा पोळा सणाला आपण पुरणपोळी आमटी असं जेवण बनवतो ते तुम्ही नैवेद्य म्हणून दाखवू शकता. त्यानंतर आपल्याला बैलांना ओवाळून घ्यायचं आहे. तर काही ठिकाणी बैलांना पिठाचे दिवे करून ओवाळलं जातं, म्हणून ह्या अमावस्येला पिठोरी अमावस्या असे देखील म्हणतात. पण तुमच्याकडे जशी परंपरा असेल त्या पद्धतीने तुम्ही त्यांना नैवेद्य दाखवून ओवाळून घ्या. ही पूजा आपल्याला त्याच दिवशी उचलायची नाहीये, तर दुसऱ्या दिवशी पूजेचा समारोप करायचा आहे. तर तुम्ही जे मातीचे बैल असतील तर ते बैल तुम्ही कुंडीमध्ये किंवा अंगणात झाडाजवळ विसर्जित करू शकता. आणि जे चौरंगावर किंवा पाटावर आपण गहू टाकले होते ते तुम्ही पक्ष्यांना खाऊ घालू शकता किंवा झाडांमध्ये मातीत टाकले तरी सुद्धा चालेल. यानंतर या दिवशी बघा अमावस्या पण आहे, तर त्यामुळे या दिवशी गरीब गरजू लोकांना अन्न, वस्त्र, इतर काही वस्तू तुम्ही दान करू शकता. अशा प्रकारे आपल्याला बावीस तारखेला पिठोरी अमावस्या म्हणजेच पोळा सण आणि मातृ अमावस्या साजरी करायची आहे. तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.